जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे असा संकल्प करून धर्मरक्षक अंबादास गोरंटला मित्रपरिवाराच्या वतीने बुधवारी कार्य संकल्प मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात शेकडो युवक सहभागी झाले होते. माझा देव, देश आणि धर्म सुरक्षित राहावे यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच पुन्हा एकदा राजसत्तेवर बसले पाहिजेत. यासाठी शहर मध्य मतदारसंघातून सर्वात मोठा मताधिक्य देण्याचा संकल्प या मेळाव्यात करण्यात आला. नीलमनगर येथील मातोश्री सांस्कृतिक भवन येथे हा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात धर्मरक्षक अंबादास गोरंटला यांचे प्रमुख मार्गदर्शन झाले. आजची लोकसभा निवडणूक एक धर्मयुद्ध आहे. या धर्मयुद्धात आपण प्रत्येकाने सहभागी होऊन आपले योगदान द्यायचे आहे. माझ्या देशाची सीमा सुरक्षित ठेवण्यासाठी, माझा देव, देश, धर्म सुरक्षित राहण्यासाठी, माझ्या माता भगिनी सुरक्षित राहण्यासाठी आपले एक मत प्रभावी ठरणार आहे. त्यामुळे आपण प्रत्येकाने हिंदुत्वासाठी मतदान करावे असे आवाहन अंबादास गोरंटला यांनी केले आहे. याप्रसंगी बजरंग दल जिल्हा सहसंयोजक रविकुमार बोल्ली, हिंदू राष्ट्र सेना शहर प्रमुख रवी गोणे, बजरंग दल जिल्हा सहसंयोजक नागेश बंडी, हिंदू राष्ट्र सेना शहर संघटक आनंद मुसळे, मोची समाजाचे युवा नेते प्रकाश आसादे, राष्ट्रतेज न्यूजचे उपसंपादक हनुमंतू श्रीराम, मार्कंडे जनजागृती संघाचे शेखर राचरला, मार्कंडे MR संघटनेचे निखिल इट्टम आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीधर आरगोंडा यांनी केले.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, महाराज की, भारत माता की, हर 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 हर, जय श्रीराम.
काम करू शकतील त्याच लोकांना मी माझ्या देशाच्या सत्तेवर आणणार याचा संकल्प घेण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. हे सांगण्याचा एकमेव उद्देश एकच आहे की जोपर्यंत आपण संकल्प करत नाही तोपर्यंत ते कार्य सिद्धीस नेता येत नाही. त्यासाठी पुन्हा सर्वांना विनंती करतो, हे देखावा करण्यासाठी नाही, हिंदू धर्मातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा ताकद दाखवण्याचा हे एकमेव वेळ आहे. आणि हे वेळ कसा आहे तर हे युद्ध पातळीचा वेळ आहे. या युद्ध पातळीच्या वेळामध्ये कुठलाही हिंदू घरी न बसता माझा देव, देश आणि धर्म सुरक्षित करणाऱ्या लोकांच्या हितामध्येच मतदान करेल असा संकल्प करून या कार्यक्रमाचा आज सांगता करू. मी पुन्हा पुन्हा सांगतो, ज्यांना जे जमेल ते, मला घरापर्यंत जाता येईल तर घरापर्यंत जावा, मला मंडळा मंडळाचं बैठक लावता येईल लावा, मला बोलता येत नाही तर बोलणाऱ्या व्यक्तींना बोलवा.
मला लिहिता येत नाही, लिहिणाऱ्या व्यक्तींना बोलवा. मला सोशल मीडियाच्या माध्यमातून क्रांती करता येत तर सोशल मीडियाच्या माध्यमातून करा. जे काही तुम्हाला शक्य आहे त्या सगळ्या गोष्टी माझा देव, देश आणि धर्म सुरक्षित राहील यासाठीच करायचंय. ह्याच्या मागचं दुसरं कुठलाही हेतू नाहीये. त्यासाठी मी पुन्हा सर्वांना हात जोडून विनंती करतो की माझा देव, देश आणि धर्म सुरक्षित करण्यासाठी मी सर्वांच्या समोर एक धर्मरक्षक म्हणून तुमच्या समोर मी भीक मागतोय. आपण सर्वांनी मतदान रूपी भीक माझा देव आणि देश धर्म सुरक्षित राहील यांच्याच पदरात टाकावं ही कळकळीची विनंती करतो आणि माझा दोन शब्द संपवतो. जय श्रीराम.